रोहित पवारांनी अजित पवारांवर हल्लाबोल केलाय. अजित पवार गटाला मंत्रिपद मिळालं नसलं तरी ईडीच्या कारवाईतून त्यांना मुक्ती मिळाली आहे. त्यामुळे अजित पवार गटाला व्यक्तिगत गिफ्ट मिळालंय. अजित पवार गट आणि शिंदेंना राज्याशी काही घेणं देणं नाहीये. स्वतःच्या स्वार्थासाठी मंत्रिपदाची मागणी करत असून अजित पवारांचा पक्ष येत्या काळात राहणार नाही. निवडणूक लढवण्यासाठी अजित पवार गटाकडे कमळ हाच पर्याय आहे असं म्हणत रोहित पवारांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय.
आत्ता सुद्धा जर तुम्ही बघितलं तर पटेल साहेबांवर जी ईडीली कारवाई होती ती कारवाई मात्र निघून गेली, पण दादांवरच्या कारवाई तशाच चालू आहेत, तटकरे साहेबांच्या कारवाई तशाच चालू आहेत. त्यामुळे साहेबांना सोडून हे जे नेते आता युतीमध्ये महायुतीमध्ये गेलेले आहेत, सगळ्यात जास्त फायदा कोणाचा झाला असेल तर ते Praful Patel साहेबांचा आहे. त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना मंत्रिपद म्हणजे अजितदादांच्या पक्षाला मंत्रिपद आत्ता दिलं नसेल आणि जर दिलं जाणार नसेल त्याचा एकच अर्थ येत्या काळामध्ये राष्ट्रवादी पक्ष हा अजितदादांकडे राहणार नाही, त्यांच्याकडे एकच पर्याय राहील, भाजपच्या कमळावर लढायचा. चंद्राबाबा नायडू आणि बिहारचे नितीश कुमार साहेब यांना मानलं पाहिजे की ते स्वतःच्या खासदारांना मंत्रिपद देण्यासाठी प्रयत्न तर करतच आहेत, पण आपापल्या राज्याला काहीतरी केंद्राकडनं मिळावं यासाठी सुद्धा ते प्रयत्न करत आहेत. पण शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, हे जे महाराष्ट्राचे महायुतीचे नेते आहेत, ते आपल्या राज्यासाठी काहीही मागताना दिसत नाहीत. ते फक्त काय मागतायत तर आम्हाला मंत्रिपद द्या, आम्हाला हे द्या, आमची ईडीची कारवाई काढा. म्हणजे हे स्वार्थी लोक आहेत, फक्त स्वार्थपणा त्यांच्या मनामध्ये भरलेला आहे.